कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
नगर परिषद वसमत येथे प्रभारी स्वच्छता निरीक्षक तथा नगर परिषद कामगार संघटना विभागीय अध्यक्ष या पदावर कार्यरत असलेले श्री सुभाष गुणाजी कदम हे दिनांक 31 मे 2025 रोजी त्यांच्या वयाचे 58 वर्षे पूर्ण होऊन सेवानिवृत्त झाले. तरी त्यांच्या निरोप समारंभ आणि सेवागौरव सोहळा दिनांक 2 जून 2025 रोजी नगर परिषदेच्या वतीने नगर परिषद जुने जलशुद्धीकरण केंद्र, जुने बसस्थानक, वसमत येथे संपन्न झाला. प्रसंगी त्यांचे आई वडील प्रयागबाई गुणाजी कदम तथा पत्नी सौ पुष्पा कदम, श्री निलेश सुंकेवार, मुख्य अधिकारी, नगर परिषद वसमत, रमेश वाघमारे, नगर अभियंता, नगर परिषद वसमत, बालाजी सोनवणे, स्वच्छता निरीक्षक, नगर परिषद वसमत, माधव सुकटे, स्वच्छता निरीक्षक, नगर परिषद वसमत, धोंडबा दळवी, कार्यालय अध्यक्ष, नगर परिषद वसमत, सर्व अधिकारी कर्मचारी, नगर परिषद वसमत, यशवंतराव उबारे, शासकीय गुत्तेदार, माननीय राजकुमार एंगडे, माजी नगरसेवक दिवाकर पुंडगे, प्रकाश इंगळे, विजयकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के सर, भास्कर गवळी, युवराज आवटे, शेख अफसर लड्डा, भारत बळवंते या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सेवा गौरव सोहळा मंगलमय वातावरणात संपन्न झाला. Jan Sawli मराठी न्यूज साठी बाळासाहेब सारोळकर, वसमत.
याचा तात्पर्य असा आहे माझा की सुभाष कदम यांनी शून्यातून निर्माण केलेलं काम खऱ्या अर्थानं समाजोपयोगी काम. आता आमच्यासारखे बरेच जण केवळ राजकीय नसता असतात, परंतु सुभाष कदम यांनी सामाजिक संघटन निर्माण केलेलं आहे आणि धम्माच्या प्रचार कार्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान त्यांनी लाभलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रती असलेलं त्यांचं प्रेम, त्यांच्या प्रती असलेला त्यांचा जिव्हाळा निश्चितपणे आजही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर माझ्यासारख्याची हिंमत होत नाही की ते नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले आहेत. भविष्यामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये पाऊल ठेवावं, 80% समाजकारण करावं आणि 20% केलं तर राजकारण करावं. जास्तीत जास्त वेळ त्यांनी आपल्या कुटुंबाला द्यावा, आमच्या वहिनीला द्यावा आणि भविष्यामध्ये समाज प्रबोधनासाठी उत्कृष्ट काम करावं, अशी मी त्यांना माझ्या सर्व पाहुणे रावण्यांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
हा नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं माझा हा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आला होता, परंतु या सत्काराचं स्वरूप, कारण माझ्यावर असलेलं जनतेचं प्रेम, कर्मचाऱ्याचं प्रेम, त्या प्रेमापोटी हा छोटासा सत्कार खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झालेला आहे. विविध क्षेत्रातून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक चळवळीतले सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेत. तसेच सर्व पत्रकार बंधू यांचं सुद्धा मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की कारण आपण व्हॉट्सअपवर माझी पत्रिका बघितली आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. या ठिकाणी हा सत्कार सोहळा साजरा होत असताना कार्यक्रमाच्या अनुषंगाने खूप मोठं योगदान या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी मला या ठिकाणी दिलेलं आहे. अधूनमधून कर्मचाऱ्यांचं मला खूप मोठं माझ्यावर प्रेम मला दिसून आले. स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी हा चांदीचा ब्रासलेट या ठिकाणी मला आज या समारंभाच्या निमित्तानं प्रदान केलेला आहे. पाणी पुरवठा विभागाने आज या ठिकाणी माझा मोठ्या प्रमाणामध्ये वस्त्रोपी भेट देऊन सत्कार केलेला आहे. विविध क्षेत्रातून ज्या ठिकाणी जे पाहुणे मंडळी आले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी मी माझ्या परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो.